Oh, no, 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 no.
भया तास झालं मी ह्या दंडात बसली या. कारभारी म्हणलं ह्या दंडात बस, मधल्या पाणी येतय. कुठं पाणी अजून काय दिसना. इथलंच दार मोडायचंय. कुणकड जाऊन बसलं कुणांटाव चिंबुरातनं पाणी का वसू बिसून काढते का थोबाडानं. आ, कारभारी दमाना नका जरा हलवा की हात. येऊ द्या पाणी बका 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 बका, इथं भिजू द्या. मी नका ई जवारी सुकली समधी. का घालायचं चित्रावाला?
ए बाया बस शांत, सांगितलेल्या कामाची आहेस नुसती. तास झालं जाऊन तिकडेच बसली. इथं नळ्याची तोंड गेली ती हे गेले जोडू लागायचं, हे असलं काय आहे का?
मला का सपान पडलंय वी? तासभर झोपली तर माझ्या सपनात आलं नाही.
अगं ये गे बाया, आण लवकर काडेच पेटी, काय डीजे बीजे आण, टेबा करून पाडू दे तोंड याला.
अजून त्याला कशाला डबडन टेंबन डिझेल घाला की एकात एक तोंड, मनानं पडतंय तोंड.
अगं सांगितलेलं तेवढं काम ऐकत जा, एकात एक तोंड घालू का? इथं काय कंपनी आहे माझी?
तुमची कंपनी असू दे तिकडे टंपनी असू द्या, मला काय घेणं देणं नाही. ताईला मारा जावा हळी आणि ती ते डबडा डिझेल टेंब बिंब काहीतरी. मी बसते निरीक्षण करत पाण्याचं.
बाई नुसती खादीच्या कामाची आहे या. वाटलंच तरी नुसता लोध सांगल त्या कामाचं. अ वहिनी, ते डिझेल आणि तिकडे ती ह्या ना डबड डबड.
आले आले तरी मी म्हणलं होतं आवर राव साहेब, शिळं भजे खाऊ नका. बायकोनं दोन भजे खाल्लेलं परवडलं असतं. लागले का नाही बुळकांडे? आता मला आवड टरमाळी भरून आणावं लागले ते. धरा आणि जावा.
ये बाय बघ या बहिणीनं कसलं आणलं डबड. मी डबड सांगितलं होतं डबड. वाच माझ्या ह्या टकुर्याव.
No, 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 no.
काय बाया ह्या कारभाऱ्याला तर उलीस वळा नाही. आता टकुड कशाला वडवता या? आली वडाय काडी दमा. ताया कुठाय डबडा? आण बाया, नवरा वैतागला या दे.
ओके धर दबडा. तरी मी म्हणलं होतं तुला, अगं भजी खाऊ नको, मी खाते. दोघं एकामेकाच्या ईर्ष्येने.
खाताय. धर जा तू बी.
अगं बाया, किती वर्ष परपंच करतीयस नवऱ्याजवळ आणि आमच्या घरात?
बारा वर्ष झाले बारा.
म्हणून तर बाया बारा पंचे साठ केलंस तू आमचं.
अगं बाया, तुम्ही दोघी बी नाही परपंचाच्या कुठल्या या भावाच्या. तुम्हाला सांगितलंय काय करताय काय, साठ वाजवताय तुम्ही. मलाच पेटवाय उठावं लागणार आहे, आणावं लागणार आहे.
कुठं गेलं ग एवढं तावा तावान रावसाहेब?
कुठं गेलं म्हणून काय विचारतीयस? तुला सांगितलं काड्याची डबडी आणायला, तू आणलंच हागायचं चिंपट.
मला वाटलं लागले काय की भजन म्हणून मी आणलं.
हम्म, तू चांगल्या माणसाचा मेंदू प्यागेल करून सोडणारी नाही याचं.
मला सांगायचं काडी पिट्टीचं दबड म्हणून. मग
अं, काय सांगतोय आणि काय करतोय? मी बी कुशाल तर पिंगात बसलो तर माझ्या बी स्वप्नात आलं नाही ह्याचं तोंड पाडायचंय. अगं घुसतंय का अगं हे बघ.
अगं बाया घुसतंय की मग. काय बाया रावसाहेब हाय तर घुसतंय तरी बी गेले तर या टेबा आणायला आणि मलाच पागल आहे म्हणत्यात आहे. असलं कसलं रावसाहेब आहे तर घुसतंय की लगेचच.
मग काय तर घुसवायचं नाही काय नाही, तोंड नाही तोंड नाही.
घुसव घुसव धर.
किती मागं ढकल, उठ उठ.
हा हा घुसव.
यायच्या आधी आपण ह्याला घुसवून टाकू. इकडे नाही घुसत,
अगं त्याला तोंड बघ की हे ह्यात घुसव. हा हो, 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 ह्यात घुसतंय. हं.
इकडे घुसवायचं काय?
हा घुसव. हा शाबास. घुसलं घुसलं.
हा, ते दंडाच्या बाहेर गेलं बघ पाणी.
हा इकडं धर, इकडं धर.
अगं बायानो काय करायला लागला इथं? तिकडे लांब मोटर चालू करायची अजून. इथं तोंड गेले म्हणतोय, तास झालं बोंबाल तू म्हणून काय टकोर येऊन गेले का तुमच्या आईला? नुसते येडे भेटले या घरात.
अगं ताई, तोंड गेली ते तोंड.
अगं पण एकात एक घुसतंय गे.
घुसतंय केव्हा?
अगं काल तास झालं गुसतय की गुसतय की लावलंय, हे तर तोंड गेले म्हणतोय तर येड जाय नुसतं. या इकडे.
ए बाया तोंड गेली, चल बसू दे तोंडाला तोंड.
तोंड तोंड फुटलं.
चल.
आता जुनी तोंड कापायची नवी बांधायची वे.
अग हे जे तोंड पण माग तुला किती वेळा सांगू, टकोर म्याड झालं, हे फुटलं इथं, कळलं का आता?
तर हे कापता कशाला मग तुम्ही अजून?
अगं कापायला आता तोंड पाजायचं पाडायचं, याच यानं हे करायचं, याला टेंबा लावायचा, मग या तोंडात घालायचं.
असं
काय रे देवा, बायको भेटली चांगली भेटली नाही काय, सगळी आडाणी नुसती. धर की इथं पाईप,
हा
सांगल त्या कामाची नुसती.
तुम्ही आयत्या भाकरी खायत आहे की?
नीट धर.
हा
चिर नळे चिरली बघ,
मग चिरताय तुम्ही म्हणलं काय ते काय कापल काय?
खाली चिरली, पुढे धर नळी, नीट धर.
काय तू दिसते मला?
अगं दुसरी नळी आण, दिसायसाठी येत आहे का नळी?
होय मग कारभारी, तुम्ही कापलंय खरं आहे, पण आता कंचित कंच घालायचं.
अगं कंचित कंची घालणारी एवढी कशी आड घ्यायचं? की दोन इंचात दोन इंचच घालायचं.
तसं कसं बसेल?
अगं त्यासाठीच तोंड पाडायचं आहे.
तोंड कमीच पडते.
किधर इथं वर धरायचं. सर ये ना करणं काय उगाच, नीट बस.
दिसा कोणी कंदील लावला होता का?
अगं दोन इंच तसलं तुकडांचा पळत जाऊन पळ आण लवकर. आले ग, आले ग,
अब दुश्मन बन गया।
आले ग.
त्याचा बोकडा आणि वर जायला लागलाय वाघरातली.
कसा बसला इथं वरतून वरतून
घाला त्यात. त्या दोनात दोन घालायचंय.
बघ कसला वाकडा घेऊन आली.
कुठं आणू मी काय पैदा केलाय मी त्याला?
दुसरं गिराळी चाल,
धरा.
हिला हात लावू नको.
दिसा उजाडता कार अंधार.
अशी का वाकून बघतीयस?
मोठं झालं का तोंड बारकच आहे
मस्त मोठा आहे.
तुमच्या वाणीच. माझ्या वाणी एखाद्याचं बारकं नाही. घाला की त्यात.
अगं थांब जरा, तापावं लागतंय. इथं का बसणारी घालवायचं आहे?
ओगी असं घालायला लागतं.
अहो ह्यात गेलं की पर्याय काही.
अगं ते तर अडीच इंची आहे. बघितली का कशी तोंड पडली, कळलं का तोंड?
कळलं की तोंड रासार तोंडच पाडत बसा आता.
अगं या कुठं चालली आहे? जोडायचा अजून.
संपली मसनात जोडण, द्या पाणी आणि प्या पाणी.
अगं जोडायचा इथे. अगं जोडायचा.
तुमच्या तोंडात जरा घाला की तोंड, म्हणजे तुमचं बी तोंड जरा बारकं होतं या.
हे असं नशिबाला येड्या बायका भेटल्या ना की असं स्वतः राबाय येळ येती. आपलंच नशीब म्हणायचं फुटक.
ए ताई, चल की.
तुझ्या नखऱ्यानं ग केली मजा, तेव्हापासून मी आशिक झालोय तुझा.